रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून सातारा शहर पोलिसांनी हस्तगत केला एक लाख ऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल. फलटण शहरात मध्यम तर तालुक्यातील अनेक गावात वादळी वाऱ्यासह जोरदार झालेल्या पावसामुळे फळबागांचे मोठे नुकसान. सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यास तरुणांचा मोठा प्रतिसाद. श्रीरामनवमीनिमित्त गोंदवले बुद्रुक येथे श्री ब्रह्मचैतन्य मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात साजरे. आमदार जयकुमार गोरेंची उपस्थिती. राष्ट्रीय काँग्रेसचे माण खटावचे नेते रणजितसिंह देशमुखांची खटाव तालुक्यातील वाकेश्वर येथील श्रीराम मंदिरात सदिच्छा भेट. दिव्यांग मतदारांसाठी पंचायत समिती सभागृह फलटण येथे मतदान जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन. निवडणूक निर्णायक अधिकारी सचिन ढोले यांनी दिली माहिती. कोरेगाव तालुक्यातील बोपे गावात धोम डावा कालव्या दुरुस्तीत लोखंडी जाळी अंथरण्याचे काम सुरू, लवकरच होणार काँक्रिटीकरण, धोम संघर्ष समितीने दिली माहिती. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील सोनाली राऊत यांची महिला पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल करण्यात आला नागरी सत्कार. तुर्कस्तानमध्ये ज्युडो कराटे स्पर्धेत खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरवली येथील साक्षी बनसोडेने ब्राँझ पदक मिळवल्या, गावातील नागरिकांनी केला सत्कार. सातारा तालुक्यातील त्रिपुटी खिंडीत ट्रक चालकास मारहाण करून मोबाईल हिसकून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. माण खटावचे आमदार जयकुमार गोरेंनी पिंगळी व स्वरूपखानवाडी येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ग्रामस्थांशी साधला संवाद. वाई ते महाबळेश्वर जाणाऱ्या रोडवरील बेबी पॉईंट पाचगणी येथे अवैधरित्या दारूच्या बाटल्या आढळल्याने पोलिसांची एकावर कारवाई, दारूच्या बाटल्या केल्या जप्त. जावली तालुक्यातील तेटली गावाजवळ कोयना जलाशयात बोट उलटल्याने एकाचा बुडून मृत्यू.
कराड बसस्थानक परिसरात अतिक्रमित बंद खोकी हातगाड्यांवर अतिक्रमण विभागाची कारवाई. सातारा शहराजवळ असणाऱ्या देगाव फाटा येथे झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा मृत्यू, सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंद. सातारा जिल्हा परिषदच्या जुन्या लोकल बोर्डाच्या इमारतीच्या दुरुस्तीचे काम सुरू. Bigg Boss fame Abhijit Bichukale Satara लोकसभेच्या रिंगणात, आज एकोणीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज करणार दाखल. The Karad Architects and Engineers असोसिएशनच्या निवडी उत्साहात पार पडल्या. अध्यक्षपदी महेशकुमार पाटील तर उपाध्यक्षपदी मोहन चव्हाण यांची करण्यात आली बिनविरोध निवड. फलटण तालुक्यातील धुळदेव येथे कॅनॉलमध्ये बुडून सांताक्रूझ मुंबई येथील एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. राज तुकाराम पवार वय राहणार सांताक्रूझ मुंबई असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या युवकाचे नाव. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाई तालुक्यातील जोशीविहीर येथे झालेल्या भीषण अपघातात मंदार कोल्हटकर वय पंचेचाळीस राहणार कोल्हटकर आळी सातारा व धीरज पाटील वय अडतीस राहणार ढवळी तालुका वाळवा जिल्हा सांगली यांचा कारच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. हे दोघे तरुण भारतच्या सातारा कार्यालयात वितरण विभागात कार्यरत होते. या घटनेमुळे सातारा शहरातील कोल्हटकर आळी येथे शोककळा पसरली. कराड विमानतळावर प्रशिक्षण अकॅडमीचं विमान कोसळलं, प्रशिक्षणार्थी जखमी, मोठी दुर्घटना टळली. सातारा शहरातील राजवाडा परिसरातून एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची सोन्याची चेन चोरट्यांनी केली लंपास. ही घटना पंधरा एप्रिल रोजी गांधी मैदान परिसरात घडली. चांद अहमद मुल्ला वय बासष्ट राहणार तडवळे तालुका कोरेगाव यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. महायुतीचे साताऱ्याचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांचा अर्ज गुरुवारी भव्य शक्ती प्रदर्शनाने दाखल करण्यात आला. खासदार उदयनराजे भोसले यांना पाठिंबा देण्यासाठी सातारा जिल्ह्याच्या सहा विधानसभा मतदारसंघाचे समर्थक मोठ्या प्रमाणावर साताऱ्यात जमले होते. यावेळी गांधी मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थनार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्वतः साताऱ्यात दाखल झाले होते.
खासदार उदयनराजे भोसले यांच्या शक्ती प्रदर्शनाचे सूक्ष्म नियोजन उदयनराजे मित्र समूह आणि सातारा विकास आघाडीच्या वतीने करण्यात आले होते. जलमंदिर ते गांधी मैदान दरम्यान बैलगाडीमधून खासदार उदयनराजे भोसले यांची रॅली काढण्यात आली. शुक्रवार पेठेतील मरियाई माता मंदिराच्या कोपऱ्यावर या बैलगाड्यांमध्ये फटाक्याच्या आतिषबाजीनंतर आमदार शिवेंद्रराजे भोसले या बैलगाडीवर स्वार झाले आणि जलमंदिरपासून ते गांधी मैदानपर्यंत "उदयनराजे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आले रे आले राजे आले" अशा घोषणांनी जलमंदिरचा परिसर दणाणला. नंतर रॅली गांधी मैदानावरून राजपथाच्या दिशेने मार्गस्थ झाली. त्यावेळी तरुणाईने जोरदार जल्लोष केला. तत्पूर्वी युवकांची बाईक रॅली काढण्यात आली होती. दरम्यान दुपारी दीड वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे तिघेही एकाच हेलिकॉप्टरमधून पोलीस कवायत मैदानावर दाखल झाले. खासदार उदयनराजे भोसले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यासमवेत जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात उमेदवारी अर्ज दाखल केला.